आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी सागर गवळी. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. आज आपण बिबवेवाडी या प्रभागामधील जे इच्छुक उमेदवार आहेत स्वप्नील माकोडे यांच्याशी आज आपण बातचीत करणार आहोत की या प्रभागामध्ये कशा प्रकारे या ठिकाणी चुकीची वार्ड रचना झाली असे झालेली आहे, तर त्याविषयी आपण त्यांच्याकडून त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. तुम्हाला काय वाटतं की या ठिकाणी चुकीची प्रभाग रचना झाली त्याबद्दल तुमचं मत काय आहे?
आता प्रभाग क्रमांक एकोणचाळीस अप्पर सुपर नगर हा प्रभाग आपण बघितला तर ज्या ठिकाणी इच्छुक उमेदवार असतील किंवा विद्यमान नगरसेवक असतील त्या ज्या भागात त्यांनी काम केलं तोच भाग त्यांच्यापासून वंचित राहिला. पण ज्या नागरिकांना ज्या नगरसेवकांबरोबर किंवा प्रतिनिधींबरोबर बॉन्डिंग झालं होतं की कोणामार्फत काय काम होणार आहे काय नाही, तर ते तो भाग त्यांना आता वंचित राहिला त्यांच्यापासून. आता परत नव्याने रचना झाल्यामुळे नवीन नगरसेवक, नवीन सगळ्या गोष्टींची रचना होणार, तर हे नागरिकांच्या दैनंदिन गरजा किंवा जे अडचणी आहेत त्या सॉल्व्ह करण्यासाठी त्यांना शंभर टक्के अडचण निर्माण होणारच.
आता हा मतदारसंघ नक्की कुठून कुठे आणि कसा कसा आहे?
आता हा प्रभाग जो एकोणचाळीस आहे हा बिबवेवाडीच्या शेलार पथ ते आईमाता मंदिर, आईमाता मंदिरापासून जो मेन रोड इस्कॉन मंदिरकडे जातो त्या रोडने सरळ वरती गेलं तर हॉस्टेल चौकाच्या पुढे थोडासा तिकडून उजव्या हाताला टर्न मारल्यानंतर राजीव गांधी नगरची मागची जी तावरे यांच्या प्लॉटची बाउंड्री आहे ती बाउंड्री घेत तो सरळ खाली लेकटाऊन, लेकटाऊनवरनं परत आपला हस्तिनापुरम वगैरे ते घेऊन ओढा जो आपला के के मार्केटचा आंबील ओढा जो आहे आडवा, तो ओढा क्रॉस करून पलीकडं बालाजीनगरचा काही भाग पवार हॉस्पिटल असेल किंवा त्या तीन चार गल्ल्या हे असं सर्व घेऊन सातारा रोडपर्यंत त्यांनी तो नेलाय. आणि हा भाग असा असल्यामुळे की ओढा क्रॉस करून पलीकडे जाणं एक प्रतिनिधी जो असेल त्याला पण खूप त्रासदायक आहे आणि नागरिकांनाही त्यांच्या समस्या मांडण्यासाठी कुणाकडे यायचं तर तो ओढा ओलांडून इकडे यायचं, तिथं हे काम करण्यासाठी पूर्ण नगरसेवकांना किंवा प्रतिनिधींना किंवा प्रशासनालाही ह्याच्यामध्ये शंभर टक्के अडचण निर्माण होते. तर त्यांनी निदान जे ओढ्या ओढे असतील किंवा ज्या मुख्य रस्ते असतील अशा बाउंड्री धरून ही प्रभाग रचना करणं अपेक्षित होतं.
तुम्हाला असं म्हणायचं की ओढे, नाले, सीमा भिंत याचा कुठला विचारच केलेला नाही का?
हो, बरोबर आहे, असं दिसूनही येतं. तुम्ही बघितलं इतरही प्रभाग काही बघितले तर काही सोसायटीच्या मधनं सीमारेषा गेलेली आहे किंवा म्हणजे या ठिकाणी अशा काही गोष्टी लक्षात घेतलेल्या नाहीये, तर त्या गोष्टी लक्षात घेऊन प्रशासनाने याच्यावर अंमलबजावणी करणं अपेक्षित होतं.
मग मला असं विचारायचं की तुमच्या या सगळ्या वॉर्ड रचनेमध्ये पारदर्शकता नाही आहे का असं वाटतं तुम्हाला?
नाही, याआधी आता कसं आपण एक छोटे कार्यकर्ते पडतो, मी एक राजकीय पक्षाचा कार्यकर्ता आहे, पण या कार्यकर्त्याला कोणी या गोष्टीत इन्व्हॉल्व करतही नाही. पण आमदार लेवलला असेल किंवा खासदार लेवलला असेल किंवा शहराचे काही प्रतिनिधी असतील मोठे मोठे, या यांचं काही बाउंडिंग होत असेल निवडणूक आयोगाबरोबर किंवा महानगरपालिकेबरोबर किंवा प्रशासनाबरोबर, तर त्यावेळेस नक्कीच इथं कुणीतरी फसगत झालेली आहे, यांचं एकमेकाशी बाउंडिंग एकतर ठीक झालं नाही किंवा काही ना काहीतरी याच्यामध्ये अडचण निर्माण झाल्यामुळे ही गोष्ट अशी आढळून येत असेल.
मग तुम्हाला काय वाटतं की हा वॉर्ड अशा प्रकारे बदलला गेला पाहिजे? तुम्ही त्यावरती काय हरकती नोंदवल्यात का?
आम्ही या भागातील काही हरकती नोंदवल्या आहेत, तर त्याच्यामध्ये आमची अशी मागणी आहे की ओढा नाले जे आहेत किंवा मेन रोड हे धरून तुम्ही जी रचना आहे ती करावी की जेणेकरून प्रतिनिधीला पण तिथपर्यंत जाणं इझी पॉसिबल होईल. त्या हिशोबाने आम्ही काही गोष्टी की बाबा बालाजीनगरचा भाग तुम्ही तोडा आणि जो प्रभाग क्रमांक एकोणचाळीसला लगतच वरच्या बाजूला अडतीस प्रभागाचाच काही भाग आहे तर तो तुम्ही एकोणचाळीसला जॉईन करा की जेणेकरून आम्हाला तो मेन रोडने जायलाही बरं पडतो आणि लोकांनाही आम्हाला आमच्यासमोर समस्या मांडता येतील. त्या हिशोबाने आम्ही काही हरकती नोंदवल्या आहेत.
तुम्ही ज्या हरकती नोंदवलेल्या आहेत त्या हरकतींमध्ये नक्की तुम्ही कुठल्या असा कुठला विशिष्ट भाग आहे का की त्यासाठी त्याच्यावरती तुम्ही हरकत घेतली?
आम्ही जे हरकत नोंदवली ते आपल्या के के मार्केटचा जो आंबील रोड आहे त्याच्या पलीकडे जो एकोणचाळीस प्रभागाला जो अडतीस प्रभागाचा भाग जोडलेला आहे तर तो आमच्या इकडून कमी करावा आणि त्याच प्रभागाचा सुखसागरच्या बाजूला म्हणजे खालचा सुखसागर असेल राजीव गांधी नगरच्या पलीकडचा जो एकोणचाळीसला जोडूनच आहे तर तो भाग आमच्या एकोणचाळीस प्रभागाला जोडावा अशी एक आम्ही हरकत नोंदवलेली आहे. त्याचबरोबर काही भाग जो खालच्या बिबवेवाडी भागाला लागू नये तर तो प्रभाग क्रमांक वीस मध्ये आहे तर तो काही भाग जो इकडे कनेक्टिव्हिटी जिथं सोसायटीच्या मधनं सीमारेषा गेली तर ती मुख्य रेषेच्या हिशोबाने घेऊन एकोणचाळीसला काही भाग जोडावा अशा एक दोन प्रकारच्या आम्ही हरकती नोंदवलेल्या आहेत.
आता या सगळ्या वॉर्ड रचनेचा परिणाम नागरिकांच्या सोयी सुविधा, मूलभूत सुविधा याच्यावरती कशा प्रकारे होईल, तुम्हाला काय वाटतं?
मला असं वाटतं की नागरिकांना एकाच नगरसेवकाकडे जावं तर तुम्हाला मुख्य रेषा किंवा मुख्य रोड नाल्यांची तुम्ही हे जोडली पाहिजे. पण मध्ये सोसायटीच्या मधनच गेल्यानंतर मग अर्धी सोसायटी कुणाकडे जाणार आणि अर्धी सोसायटी कुणाकडे जाणार, तर ह्या गोष्टींमध्ये नक्कीच नागरिकांच्या समस्या मांडायला नागरिकांना विविध ठिकाणी फिरावं लागेल.
म्हणजे थोडक्यात अशी अडचण होणार की पवार हॉस्पिटलच्या बाजूला जे राहणारे लोक आहेत, धनकवडी हॉस्पिटलला राहणारे लोक आहेत, त्यांना असा वळसा घालून के के मार्केट सोडून इकडे अप्परमध्ये येऊन नगरसेवकाच्या ऑफिसमध्ये येऊन आपली तक्रार सांगावी लागणार आहे. मग परत नगरसेवक के के मार्केटवरून असा वळसा घालून पवार हॉस्पिटलला जाणार. मग याच्यामध्ये कुठेतरी मध्ये रस्ता नसल्यामुळं हा प्रॉब्लेम इथं निर्माण झालेला आहे असं
हो, हो, बरोबर आहे ना, कारण की कुठं रोड कनेक्टिव्हिटी नाही आहे मध्ये रस्त्यात कुठेच. डायरेक्ट आपल्याला के के मार्केटचा जो ब्रिज आहे ना ओढ्यावरचा, त्या ओढ्याच्या ब्रिजवरनच पलीकडे जायला आपल्याला कनेक्टिव्हिटी आहे. तर शेवटी नागरिकांची अडचणी काय असेल किंवा काय, तर त्यांना इकडे यावंच लागणार, कारण की काही नगरसेवक जे आहेत त्यांचे सर्वांचेच ऑफिसेस इकडे आहेत. आता त्या भागातलं कोण येणार कोण नाही तो विषय वेगळा राहतो. पण जे आत्ता प्रस्थापित आहेत भाजपचे एकोणचाळीस मध्ये इच्छुक काही नगरसेवक विद्यमान होते ते, तर त्यांचे तीनही नगरसेवकांचे ऑफिस ओढ्याच्या अलीकडेच आहेत.
आणि या वरच्या बाजूला अप्पर डेपोच्या बाजूला तुम्हाला काय वाटतं, तिथं वाढीव भाग तुमच्या वॉर्डामध्ये समाविष्ट करण्यात आलाय का?
हो, आता अप्पर लोकसंख्या मतदारांची किंवा सेन्सेक्स पाहिला तर ते लोकसंख्येच्या अनुषंगाने त्यांनी तिकडे जोडलंय, काय हरकत नाही. पण तो ठीक आहे की तो रोडच्या समजा आपल्याला कनेक्टिव्हिटी आहे तिकडे, काही इझिली आपण त्यांना अप्रोच करू शकतो. पण ओढ्याच्या पलीकडे जाणं हे खूपच प्रॉब्लेमॅटिक आहे.
आपण पाहिलं की स्वप्नील माकोडे हे इच्छुक उमेदवार आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्या. मी सागर गवळी, आपण पाहत आहात maharashtranewsmarathi पुणे.